आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
संयुक्त कृती समितीचा, शासनाच्या समांतर वीज वितरण धोरणाचा, शासनाच्या समांतर वीज वितरण धोरणाचा, शासनाच्या समांतर वीज वितरण धोरणाचा.
एक बार हो गया अपना यहाँ से चलो.
कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? कौन जीतेगा? कौन जीतेगा? कौन जीतेगा? हम सब, हम सब. बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, पीछे वाले, पीछे वाले, आगे वाले, आगे वाले, बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, जोर से बोलो, जोर से बोलो, बोल मेरे भाई, पीछे वाले.
हमारी ताकद, हमारी सावकार एकजुटीचा, सावकार एकजुटीचा. विजेचं खाजगीकरण रद्द.
महाराष्ट्र राज्य वीज विद्युत कर्मचारी अभियंते कृती समितीचा आज जो एक दिवसाचा लाक्षणिक संप आहे, या संपाचा जे प्रमुख मागण्या आहेत, याच्यामध्ये 14 मागण्या आहेत आमच्या. त्याच्यापैकी प्रमुख मागणी जी आहेत, जे विद्युत वितरण कंपन्या ज्या आहे पूर्ण देशामधल्या, ज्या देशामध्ये सध्या 44 विद्युत कंपन्या आहेत ज्या शासनाच्या मालकीच्या आहे, या सर्व विद्युत कंपन्याचं खाजगीकरण करण्याचं जे धोरण आहे हे शासनाचं आहे, याला प्रामुख्याने आमचा विरोध आहे. आणि जसं खाजगीकरणाचे जे काही तोटे आहेत, तुम्ही जर आजच्या बातम्या वाचल्या असतील किंवा आजचं हे आहे पत्र याच्यामध्ये, तर जे जिओचं उदाहरण आहे किंवा आजच्या याला जी बातमी आहे तुमच्या इंडियन एअरलाइन्सची, जे टाटानी घेतलेलं आहे, तर त्यांनी त्या पिरियडमध्ये ज्यावेळेस मागणी म्हणजे सप्लाय आणि डिमांड याची ज्यावेळेस वेळ येते तर त्यावेळेस पाहिजे ते रेट ते लावतात. ज्यावेळेस आजच्या याच्यात बातमीच्या अनुषंगाने सांगतो की जे पहलगामला जो अतिरेक्यांचा हल्ला झाला होता, तर त्या हल्ल्यामधून ज्यावेळेस तिथले पर्यटक हे आपल्या आपल्या गावी परत आणण्यासाठी विमानाने ज्यावेळेस येत होते, तर त्याचे जे रेट होते जिथं 8,000 10,000 असतील तर त्यांनी डायरेक्ट डबल केलेले होते. तर हा आहे प्रायव्हेटायझेशनचा धोका. भविष्यामध्ये वीज ही अशी एक संस्था आहे की जी प्रत्येकाच्या घरामध्ये कंपल्सरी पोहोचलेली आहे. याच्यामध्ये गरीब असो, श्रीमंत असो, लहान मोठा, प्रत्येकाला विजेची गरज आहे. आणि वीज जर खाजगीकरण जर याचं पूर्णतः झालं तर भविष्यामध्ये याचे रेट सुद्धा एवढे वाढवले जातील. परत पीक पिरियडमध्ये सांगतील की सकाळी एवढं ते एवढे रेट राहील, दुपारी एवढे ते एवढे रेट राहील. आणि परीक्षा आल्या मुलांच्या तर त्यावेळेस सांगतील की आता यांना वीज कंपल्सरी आहे तर विजेचे रेट हे डबल केले जाईल. अशा प्रकारचं धोरण हे शासन हे जे आहे हे राबवण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आणि जे समांतर वीज वाहिनीचा जो मुद्दा आहे की समांतर वीज वाहिनी हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे या पब्लिकच्या पैशातून हे इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण झालेलं आहे. जे वीज जाळं जे आहे हे पब्लिकच्या पैशातून जमा झालेलं आहे, ज्याचा आपण GST घेतो, इन्कम टॅक्स घेतो, त्याच्यातून हे जाळं जमा झालेलं आहे किंवा आम्ही निर्माण केलेलं आहे आमच्या जुन्या कर्मचाऱ्यांनी. आणि आज ही दडी आहे की सर्व रेडी आहे आणि रेडी असताना हे दुसऱ्या मालकाला चालवायला द्यायचं म्हणजे हा शासनाचा किती दुपट्टीपणाचं धोरण आहे की जर म्हटलं तुम्हाला जर वापरायचंय तर तुमची पॅरलल लाईन टाका, पॅरलल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करा आणि त्याच्यानंतर तुम्ही वीज द्या, मग बघा तुमचा किती पैसा जो आहे. तर हे यांना नको आहे, जे सगळं रेडी करून ठेवलं आहे म्हणजे शासनाचा पैसा खर्च करायचा आणि प्रायव्हेट माणसाला त्याचा फायदा द्यायचा, अशा प्रकारचं हे शासनाचं जे धोरण आहे या प्रमुख धोरणाला आमचा विरोध आहे. आणि हा जो विरोध आहे हा कायम राहणार. या एक दिवसाच्या संपात जर यांनी ऐकलं नाही तर भविष्यामध्ये मोठा संप आणि जनतेला सुद्धा सोबत घेऊन मोठं आंदोलन करण्यात येईल असं या प्रसंगी मी सांगतो. मी PV Pathade, zonal सचिव, वर्कर्स फेडरेशन.
आता जर हे प्रशासनाने जर याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ज्या या प्रशासनामध्ये महावितरणमध्ये ज्या 32 संघटना आहे त्याचं एकत्रित करून 22 जुलैपासून मोठं आंदोलन होण्याची पुढे वाटचाल चालू आहे.
पण असं कधी बघितलं गेलं नाही का तुम्ही पूर्ण संघटन एकत्र आले, कधी तुम्ही वेगळं करता, ते दुसरे संघटन ते वेगळं आंदोलन करता.
या आंदोलनामध्ये, या संपामध्ये साहेबांनी जसं म्हटलं, आता हे राज्य देशव्यापी संप आहे, तर ज्या संघटना ज्या देशव्यापी देशापर्यंत ज्या संघटना आहे वीज वितरण कंपनीमध्ये आणि आदर जे पूर्ण संघटन आहे, संघटित कामगार, संघटित कामगार या सगळ्या आजच्या संपामध्ये सहभागी आहे. आणि हे साहेबांच्या सांगितल्यानुसार ज्या देशामध्ये जे संप चालू आहे तर त्या ज्या संघटना आहे ते एकत्रित करून या 6 संघटना आता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकत्र लढत आहेत. आणि भविष्यात जर हे मागणी मान्य झाली नाही तर पुढे 22 तारखेच्या मोठ्या प्रमाणात आंदोलन होऊन हा देश पातळीवर पण हा खाजगीकरणाच्या विरोधात मोठं आंदोलन घेण्यात येईल सगळ्यांच्या वतीने, कर्मचाऱ्यांच्या वतीने. कारण हे खाजगीकरण हे केवळ कर्मचाऱ्याच्या साठी नाही आहे, ते हे आम जनता जी पब्लिक आहे त्यांना जी सेवा देण्यासाठी सगळ्या गोष्टीमध्ये ह्या ज्या शासनाच्या धर्तीवर जे सेवा मिळतात ग्राहकांना, त्या खाजगीकरणातून त्या संपुष्टात येतील. याच्यासाठी आमच्यासोबत सगळ्या ग्राहकांनी सुद्धा यावं, आम्हाला पाठिंबा द्यावा. ते पण संघटना जागृतपणे लोकांना पण सोबत घेऊन पुन्हा भविष्यात येणारा काळ जो आहे तो आम्ही थांबणार नाही, पुढे चालूया. जोपर्यंत न्याय देणार नाही सरकार आम्हाला, ते आम्ही आमचं काम चालू ठेवणार आहे. माझं हिरालाल काठोटे.
कामगार विरोधी जे चळवळ चालू आहे कायदे, त्याच्याबद्दल हे आंदोलन बेसिकली आहे. जे कामगारांची हक्क आहेत त्याची गळचेपी चालू आहे शासनाकरवी. यामध्ये विशेषतः इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट बिल जे पास झालं आहे ते रद्द करण्यासाठी आम्ही हे सर्व या ठिकाणी संपात उतरलेलो आहोत. पहिला मुद्दा आहे की कामगारांची गळचेपी व त्यांच्या मूलभूत अधिकारांचं हनन हे शासन करू पाहत आहे. याच्याबद्दल वाचा फोडण्यासाठी हे सर्व कर्मचारी, अभियंते हे उतरलेले आहेत संपामध्ये. आणि 6 संघटना ज्या आहेत बेसिकली देशपातळीवर त्या काम करतात, त्याच्याशी संलग्न असलेल्या 92 इतर संघटना आज देशात सर्व ठिकाणी जागोजागी हे आंदोलन करत आहे. तर पहिला मुद्दा हा कामगार गळचेपीचा आहे. कामगारांच्या मूलभूत हक्कांचं जे गळचेपीकरण करताय, हनन करताय शासन, त्याच्या विरोधात आहे. दुसरं म्हणजे इथं महाराष्ट्र शासनामध्ये आपल्या या वीज वितरण कंपनीमध्ये 329 उपकेंद्रांचं खाजगीकरण करू पाहतंय, त्याला विरोध करणं हे आमचं काम आहे. आणि त्यामुळं जे स्थायी पद चा भरणा जो काही संपणार आहे त्याला आपला विरोध आहे. तसेच जे 32,000चा अनुशेष पदांचा, रिक्त पदांचा अनुशेष भरणं बाकी आहे, त्याच्यामध्ये तो मागासवर्गीय पदांच्या अनुशेषासह भरावा ही आमची या ठिकाणी मागणी आहे. माझं नाव विनोद ओहळ, मी केंद्रीय उपाध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना.
आज पूर्ण देशामध्ये जे 24 लाख सरकारी कर्मचारी शासनाच्या खाजगीकरणाच्या विरोधामध्ये जे आंदोलन पुकारलेलं आहे, त्या आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महावितरणमध्ये कार्यरत असणारे ज्या संघटना राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या संघटनेशी संलग्न आहेत, सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना, वर्कर्स फेडरेशन यांच्या संयुक्त कृती समितीच्या निमित्तानं या ठिकाणी जो एक दिवसाचा संप आहे त्यामध्ये सर्व कर्मचारी संपात सहभागी आहे आणि जे शासनाने खाजगीकरणाचं धोरण जे अवलंबलेलं आहे त्यातला विरोध करण्यासाठी, पॅरलल लायसन्सीचा जो विषय आहे त्याला विरोध करण्यासाठी आणि येऊ घातलेले समांतर वीज परवानासाठी काही कंपन्यांनी, खाजगी कंपन्यांनी जो अर्ज केलेला आहे त्याला विरोध दर्शवण्यासाठी आज संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून देशव्यापी संपामध्ये या ठिकाणी सर्व कर्मचारी, मग त्यामध्ये अभियंते असतील, तांत्रिक कर्मचारी असतील, कार्यालयीन कर्मचारी असतील, मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. धन्यवाद.
महाराष्ट्र सरकारला काय सांगणार तुम्ही आपली समस्या मागणी करणार? ते तुमची मागणी कधी पुरी होतात?
महाराष्ट्र सरकार नाही, आमचा खाजगीकरणाच्या धोरणाला विरोध आहे ॲक्च्युली. यापूर्वी देखील आपल्या शहरामध्ये GTLच्या माध्यमातून काही दिवस खाजगी कंपनीनं काम केलेलं आहे, सगळ्यांना त्याचा अनुभव आलेला आहे. वारंवार असा अनुभव येत असताना किंवा वारंवार या गोष्टी फेल होत असताना आपण त्याच गोष्टी परत लादण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये प्रामुख्याने ग्राहकांची जी गैरसोय होतीये किंवा ग्राहकांना जो त्रास होतोय त्याबद्दल ग्राहकांमध्ये जागृती निर्माण व्हावी व या धोरणाचा निषेध म्हणून किंवा या धोरणाला विरोध करण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
पण सर, आता जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते पूर्वी ऊर्जा मंत्री होते, तेव्हा पण तुम्ही एक आंदोलन केलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमची मागणी पुरी करणार, खाजगीकरण याच्यावर आपण नाही हे करणार, पण त्यांनी पण तुमचे नाकारला मागणी.
हो, मागच्या 2-3 वर्षापूर्वी देखील आम्ही याच प्रकारचे एक खूप मोठं राज्यव्यापी आंदोलन केलं होतं. तदनंतर या गोष्टी थांबल्या होत्या, पण आता नव्याने परत काही कंपन्यांनी पॅरलल लायसन्ससाठी अर्ज केलेला आहे आणि खाजगीकरणाच्या नावाखाली आता सध्या तुम्ही बघत असाल की उत्तर प्रदेशमध्ये मागील जवळपास 4-5 महिन्यापासून खूप मोठं आंदोलन चालू आहे. कारण सगट खाजगीकरणाचा जो विषय आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून तो हाणून पाडण्यासाठीच आम्ही परत त्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये किंवा त्याची त्या पॅरलल लायसन्सला विरोध म्हणून आम्ही तो हे करत आहोत.
तर हे सगळ्यांच्या फक्त आंदोलनच सोल्युशन आहे का पुढे काय पाऊल उचलणार?
नाही, पुढे आंदोलन तर रस्त्यावर उतरावंच लागणार आहे. या गोष्टीसाठी विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागणार आहे, ग्राहकांना जनजागृती करावं लागणार आहे. जोपर्यंत ग्राहकांना या गोष्टीचा म्हणजे तोटे समजणार नाही तोपर्यंत ग्राहक सुद्धा या गोष्टीला विरोध होईल की त्या संभ्रमात आहे.
आम जनताला तुम्ही सोबत घेणार
यस यस यस, आम जनतेला आम्ही सोबत घेणार.
आणि ते याच्यामध्ये तुमचा जास्त फायदा याच्यामध्ये त्या गिरायकांना लाभ जास्त मिळतात, त्यामुळे सरकार तुमची मागणी
नाही, हे जे आंदोलन आहे हे कुठल्याही कर्मचाऱ्याच्या वैयक्तिक फायद्यासाठी किंवा पगारवाढ किंवा ह्या गोष्टीसाठी नाही आहे. ॲक्च्युली हे जे धोरण आहे ना, खाजगीकरणाचं धोरण, प्रायव्हेट
ते समजलं, पण सरकार का पुरी करत नाही तुमची मागणी?
नाही, सरकार करेल ना, सरकारला भाग पडू आम्ही त्या गोष्टीला. जर ज्या पद्धतीनं जर पॅरलल लायसन्स जबरदस्ती लादण्याचा प्रयत्न केला, आज काय आजचा जो संप आहे हा देशव्यापी संप आहे, त्याला संलग्न असणाऱ्या केंद्राला संलग्न असणाऱ्या संघटना याच्यामध्ये सध्या सहभागी झालेल्या आहे. परंतु ज्यावेळेस महाराष्ट्राचा विषय येईल पॅरलल लायसन्सचा किंवा खाजगीकरणाचा, त्यावेळेस सगळे म्हणजे 32च्या 32 संघटनाची एक कृती समिती आमची, आम्ही शासनाला पण त्याचे नियोजन दिलेले आहे, त्या माध्यमातून बिलकुल रस्त्यावर येऊ.
आपलं नाव सांगा.
मी राजेंद्र राठोड, सहसचिव, सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन.